आज आळेफाटा चौकामध्ये 2 दिवसापूर्वी केंद्राचा जो अर्थसंकल्प जाहीर झाला, तो अर्थसंकल्प पाहिल्यानंतर तो फक्त बिहार आणि आंध्रप्रदेश या दोनच राज्यांसाठी सादर केले का काय, अशा पद्धतीची परिस्थिती या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी NDA सरकारने निर्माण केलेली आहे. आणि आताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की अर्थसंकल्पामध्ये सर्वात जास्त वाटा हा महाराष्ट्राचा असताना, एवढा मोठा महसूल महाराष्ट्र राज्य देत असताना, महाराष्ट्र राज्याला त्यामध्ये निधी देत असताना खूपच मोठा असा अन्याय केलेला आहे. आणि या अन्याय करून ते नुसते थांबले नाही, तर मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्या देशाचे गृहमंत्री महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले, त्यांनी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर भ्रष्टाचाराचे सरदार आहेत अशा पद्धतीची टीका केली. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे साहेबांवर हे औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य आहेत अशा पद्धतीची टीका केली. आणि ज्या मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये या NDA सरकारचा महाराष्ट्रामध्ये त्यांना घोर असा अपयश आलेला आहे आणि ह्या अपयशाचा बदला घेण्यासाठी त्यांनी ह्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणावर अन्याय केलेला आहे. आणि ह्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी आज ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी आळेफाट्याच्या चौकामध्ये उपस्थित आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नेते अनंतरावजी चौगुले साहेब असतील, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे असतील, तसेच जुन्नर तालुका शरदचंद्र पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात असतील, त्याचप्रमाणे वेठेकरताय असतील, कुराडेताई असतील, त्याचप्रमाणे अशोक शेठ सोनवणे आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी पाडेकर साहेब असतील, अशी अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढं पावसाळ्याचं वातावरण असताना सुद्धा या सरकारच्या निषेधासाठी ही मंडळी या ठिकाणी सहभागी झालेली आहेत. आपण सर्व मिळून या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.